माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा ह्या विधानसभेच्या सीटसुद्धा गेल्या,
भाजपच्या.
भाजपच्या गेल्या. त्या आता धनुष्यबाणाचे येणार हे निश्चितपणे. आता त्यावेळेचं वातावरण वेगळं आहे, पण आम्ही ठरवलेलं आहे की तुतारी हातात घ्यायची. आता फक्त पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायची म्हणून जाऊन भया किंवा ते बोलत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, रणजितदादाला आम्ही वाळीत टाकलेला आहे. रणजितदादाला सांगितलं 8 तारखेला तू आमच्याबरोबर बसायचं, तोपर्यंत तू आमच्याबरोबर बसायचं नाही, तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे.
कधी भेट होणार मग आता पवार साहेबांची?
हा
पवार साहेबांची भेट कधी होणार?
नाही, ते चाललंय जरा. ते आमचं कसं आहे, थोडंसं गणित चाललंय जरा, पण 100% झालंय. पवार साहेबांनी पण मान्य केले, आम्ही पण मान्य केले. हे आमचे मुलं तर काय ते अजून BJP BJP BJPच करतात, पण मी ह्यांची सीट काय सोडत नाही. त्यांना ते तुतारीच वाजवायला लावणार आहे भयाला आणि रणजितदादा नाही, रणजितदादा येत नाही, पण भयाला सांगणार आहे की कसला तर अध्यक्ष काय तर आहे ती त्या ह्याचा BJPचा काय रे संघटक, त्याचा राजीनामा द्यायला सांगणार आहे.
संघटक जिल्हा
पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा ह्या मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते त्या सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचे. म्हणजे काय असेल हजार हजार हे करणार. आमचं ठरलं आहे तुतारी.
शिक्षा.
आता भैया ही काय म्हणजे ते संघटक आहे, एक आमदार आहे, हे म्हणून टाळतात. पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही, आमचा पक्ष एकच, विजयदादा.
भैयासाहेब ऐकणार का तुमचं आता सर?
त्याला काय शेंडे धरून करतो की मी ते कुठं जातो. आता रणजितदादा कसं आहे, आमदार आहे, त्यामुळं त्याला काय बोलायला येत नाही, पण भैयाचे काय शेंडे धरतो की त्याला काय पडतं. फक्त राजे होणार निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तुतारी. फक्त आम्ही काय का बसतो की पवारसाहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैयासुद्धा गप बसला. तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवारसाहेबांसमोर, म्हणून थांबते ते धैर्यशील भैया पण नाही.
वादळापूर्वीची शांतता म्हणायचं जात आहे.
नाही, शांतता तर आहे, वादळ आधीच आलं. आता कसं आहे की सुनामी आली,
सुना.
सुनामी आली BJPच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये.
आता काय म्हणजे रणजितदादा भेटतोय फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना रणजितदादाला सहकार्य केलं, एवढं हे केलं, त्यांना कसं डावलायचं, त्याला असा प्रश्न पडला, नैतिक प्रश्न पडला. पण आम्ही काय फडणवीस साहेबाला ओळखत पण नाही, म्हणजे आम्हाला ओळखत नाहीत, त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही, राष्ट्रवादीचं पण नव्हतो, BJPचं पण नाही, आणखी कुठल्याच पक्ष नाही. आमचा पक्ष फक्त विजयदादा. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्याचा, संपूर्ण मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही, आमचे कार्यकर्ते कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही, सगळे तुतारी वाजवा म्हणतात आणि ती तुतारी आम्ही वाजवणारच आहे. मला माहीत असतं तुम्ही इथं येणार आहे, आधीच इथं 10-12 तुताऱ्यानं उभा केल्या असतं आणि वाजवले असतं तुमच्यासमोर, दाई तू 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 तू.
अजूनही थांबतो थोड्या वेळा.
नाही आता नाही, तसं नसतं, जे ते काम असतं तेव्हाच. त्या दिवशीच वाजवायच्या होत्या, बघता सगळ्या नेत्याची मिटिंग झाली, पण शेवटी कसं आहे, ज्येष्ठ नेते मंडळी आहेत म्हणून वाजवणार नाही, त्यांना सगळ्या अडचणीच होतं आहे म्हणजे. पण रणजितदादा आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला आहे, तू तुझा पक्ष काय असेल ते 8 तारखेला घरात यायचं.
मग पवार साहेबांची भेट 7 तारखेला आहे का?
नाही अजून ठरायचं आहे ते काय, दादा आणि पवारसाहेब बोलते, पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. आणि भैयाला आम्ही उभा करणार नाही, ते नाही उभा राहिला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करू त्याला.
ओके.